नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Chavdaar Recipes या चॅनलवर. आज मी दुपारच्या जेवणात बघा काय बनवलं आहे. हा आपला राईस आहे, भात बनवला आहे मी. दुपारच्या जेवणात आम्ही नेहमी भात खातो आणि रात्रीच्या जेवणात पोळ्या आवडतात आम्हाला. हे तुरीच्या डाळीचं वरण आहे. वरणामध्ये मी कढीपत्ता, राई जिरं आणि ओला नारळ वापरलेला आहे. आणि मी भाजी केलेली आहे ती वटाण्यांची आहे. ओले वाटाणे सध्या खूप सीझनमध्ये आहेत, मार्केटमध्ये भरपूर अवेलेबल असतात आणि भरपूर छान ही भाजी लागते. फ्रेश ओले वाटाण्यांची भाजी भरपूर छान लागते. फ्रोझन जर ओले वाटाणे असतील त्याला एवढी एवढी चव येत नाही, टेस्ट येत नाही, पण हे फ्रेश वाटाणे असल्यामुळे भरपूर छान भाजी आहे ही. यात मी ओल्या वाटाण्यांबरोबर बटाटा, टोमॅटो आणि फ्लॉवर वापरलेला आहे आणि सुके खोबऱ्याचं वाटणसुद्धा घातलेलं आहे. आता माझी थाळीसुद्धा वाढून झालेली आहे, वरण भात आणि भाजी आणि लोणचं. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.